जवळा बघा मस्त किती छान आहे, फ्रेश. ते बघा. तर चला मंडळी, तुम्हाला जवला बनवून दाखवते मस्त सुक्का. तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा पूर्ण. चला नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी आज मस्त मी आज तुम्हाला जवला सुक्का बनवून दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. आणि आता श्रावण पण चालू होणार आहे, 2-3 दिवस राहिले, त्याच्यासाठी आज जवला होता फ्रीजमध्ये. तर मी तुम्हाला आज बनवून दाखवते कसा बनवते बघा सुक्का जवला. आणि तुम्ही पण बनवा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. तर चला तुम्हाला दाखवते मी पहिला काय काय घेतले, म्हणजे त्याच्यासाठी काय नाही, एकदम सोपे पद्धती ते म्हणजे. चला दाखवते पहिले तुम्हाला. हा बघा सुक्का जवला आहे बघा, बघा किती मस्त फ्रेश आहे ना, हे बघा बारीक एकदम. तर आज आपण ना मस्त करूयाला सुक्का तवा फ्राय जवला आहे बघा. आणि त्याच्यासाठी इथे बघा मी कांदे कापले 2, टॅमॅटो, मिरची, वांगा एक घेतला आहे. तर चला पटापट जवला धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते पटकन करून. चला तर मंडळी बघा मस्त जवला धुवून घेतला स्वच्छ. आणि हे बघा चाल नाही आमची अशी जाली, ही बघा. आता याच्यात टाकूया आपण. हा बघा मस्त बघा. तर चला आता तवा फ्राय करून घेऊया मस्त. चला आता ठेवले तवा तापत, आता टाकूया तेल. तर मंडळी बघा आता तेल टाकला. तर चला आता कांदा वगैरे टाकून घेऊया मस्त झणझणीत आणि चमचमीत बोला असा जवला भाकरीशी बनवणार आहे खायला. तर आता तेल तापत ठेवलं आहे बघा. आता वांगा कसा कटिंग करते बघा मी. हे बघा मस्त वांगा आहे, कसा कापते बघा. आणि टाकायचा याच्यात आपल्याला बघा याच्यात जवल्यामध्ये. तर चला आता कांदा टाकून घेऊया. आता कांदा टाकते बघा. 2 कांदे कापलेत मी जवल्यामध्ये बघा. आणि याच्यात आपला आगरी मसाला, हळद, दुसरा काय नाही, सोप्यात सोपी पद्धत. आता कांदा जरा नरम झाला ना मग तुम्हाला मी नंतरचा प्रोसेस काय ते दाखवेल. तर बघू शकता मंडळी, मिरची आता टाकते मी. कांदा थोडासा नरम झाला, म्हणजे एकदम पण नाही झाला आहे. हे बघा आता मिरची कच्ची राहायची हे बघा.
तव्यावर आपण सुका जवला बनवणार आहोत. पाणी बिणी काय नाही टाकायचं आपल्याला जवल्यामध्ये. आपल्या आगरी लोक पहिला जवला आणि भाकर म्हणजे एकदम जाम जेवतात, मला माहितीच असेल. तर थोडासा होऊ दे अजून. त्याच्यानंतर आपण टाकूया टॅमॅटो. टाकूया टॅमॅटो बघा. आणि थोडासा मीठ टाकूया याच्यामध्ये पहिला. हा बघा मीठ थोडा अर्धा चम्मच टाकूया परत. मीठ टाकल्यामुळे लवकर पटकन कांदा टॅमॅटो शिजेल. आता कांदा शिजलाय मंडळी बघा. आता आपण टाकूया, गॅस बारीक केले. आता आपली हळद अर्धा चम्मच बस, जास्त नाही टाकायची. वाटून घ्यायचं परत. गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर करतील तुमचं हे मसाला. आता टाकूया मसाला. मसाला तुमच्यावर डिपेंड आहे, लाल तिखट कसं म्हणजे पाहिजे तुम्हाला, झणझणीत खायचं आहे. तर मी टाकते आता 2 चम्मच टाकले बस, जास्त नको, कारण की जवला हा खूप गरम असतो. बघा बारीक गॅस ठेवून मसाला शिजवायचा बघा. आता आपण टाकूया याच्यात जवला असते असते बघा. श्रावण आता चालू होईल म्हणून करून घेते. सगळं टाकून घेते बघा. जवला आणि आपली तांदळाची भाकर जाम भारी. बारीकच गॅस ठेवायची आहे मंडळी, फास्ट ठेवू नका. थोडासा शितरा मारायचा आपल्या फक्त पाण्याचा, थोडासा शितरा. तुम्हाला दाखवते मी. कलती आहे ना, छोटी आहे माझी. आपण आता झारा घेऊया. तर पाणी कसं टाकायचं तुम्हाला दाखवते बघा मी.
बघा कसा शितडा, म्हणजे एकदम पाणी पण नाही टाकायचा, असं घ्यायचं पाणी, असा शितडा मारायचा. हे बघा, आता गॅस बारीक करायची, म्हणजे फास्ट करायची सॉरी. आणि ती कलची छोटी पडत होती ना आपल्याला, मी आता झारा घेतलाय. हे बघा मस्त ना. आता चला बारीक ठेवू आणि तुम्हाला आता दाखवते झाकण देते मी, असं झाकण द्यायचं आहे बघा. तर चला आता बारीक ठेवले गॅस, झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. तर चला आता झाकण काढूया मंडळी. बघा लय भारी वास येतोय. हे बघा, हे बघा भारी वास येते. अजून झाला नाही जवला, तुम्हाला वाटलं असेल झालाय पण झाला नाही. तर आता मी आहे ना या झाऱ्याने पण मला जमत नाही, तर आता कलती घेते परत. हे बघा सुका जवला तवा फ्राय, वास लय भारी येते. अजून आपला झाला नाही. आता पुन्हा आपल्याला परत तेल वगैरे बरोबर पडले मीडियम. पुन्हा आपल्याला एकदा बारीक ठेवायचं आहे. चला परत पुन्हा एकदा झाकण देऊया, मग आपण कोथिंबीर टाकूया वरून. आता फायनली झाले बघा मस्त जवला भारी. बघा या खायला तुम्ही पण जवला. बघा किती भारी झाले ना. बघा आता याच्यावर टाकूया आपण कोथिंबीर. बघा तर फायनली आपला आता जवला रेडी झालेला आहे. तर चला या खायला पटापट. आता मी तुम्हाला दाखवते कशाबरोबर खाते. चला बघा जाम भारी जवला. चला आता आपली भाकर दाखवते तुम्हाला. तर ह्या आहेत आमच्या भाकरी घरगुती भाजलेल्या बघा तव्यावर. तर चला आता खाऊया मस्त. चला भाकर खाते आता जवल्याबरोबर. तर या मंडळी जेवायला या, मस्त मस्त जवळा खायला या. बघा जवळा मस्त छान. बस जास्त नको.
गरम पडेल मला. बस बस, नको, बस, राहू दे. चला, आपलं भाकर रेडी झाले, मस्त चमचमीत जवळा भाकर. आता मी बसते स्टुलावर जेवायला. तर मंडळी, आपला डिश आगरी एकदम फेमस डिश म्हणजे आपल्या जवला आणि भाकरी आपल्या लोकांची एकदम भारी डिश आहे. मला माहिती आहे, कुठे पण गेलो तर आपण त्याला जवळा भाकरी नेतो फिरायला गेल्यावर. तर चला, आता तुम्हाला दाखवते खाऊन. भाकरी घरात भाजले बघा मी आणि मस्त जवला गेले. तोंडाला पाणी सुटला तुमच्या. श्रावण आले, लवकरात लवकर खाऊन घेते. तुम्ही पण खा, काय कसं खाना मच्छी मी खाते. जाम भारी झाले. हा बघा जवला, प्लेटमध्ये दाखवतो बघा. हे बघा. तर चला मंडळी, आता जेवते आणि आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. तुम्हाला आवडलं असेल सुक्का जवल्याची रेसिपी तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर चला, आता आपण नेक्स्ट ब्लॉगला भेटूया. बाय.